गेल्या काही दिवसांपासून बीडमध्ये गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. टोळी युद्धाची देखील अनेक प्रकरणं समोर आली आहेत. यावर प्रतिक्रिया देताना अजित पवार यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. गेल्या काही दिवसांपासून बीडमध्ये गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाली आणि टोळी युद्धाची देखील अनेक प्रकरणं समोर आली आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. हे प्रकरण सध्या राज्यभरात गाजत आहे. या सर्व मुद्द्यावर आज अजित पवार यांनी भाष्य केलं आहे. ते बीडमध्ये बोलत होते. काही चुकीच्या लोकांमुळे किंवा लोकांकडे दुर्लक्ष केल्यामुळे आणि नको तेवढी मोकळीक दिल्यामुळे बीड जिल्हा बदनाम झाला आहे. मात्र आता पुन्हा एकदा बीड जिल्ह्याला लौकिक मिळवून द्यायचं आहे. बीडमधील विकृत लोकांना सरळ करणार म्हणजे करणार. कोणी कितीही मोठ्या बापाचा असो किंवा कोणत्याही नेत्याजवळचा असो, त्याला सरळ करणार म्हणजे करणार. नवीन पिढीला आवाहन करतो की आईच्या पोटातून कोणी शिकून येत नाही, पण जिद्द आणि चिकाटीच्या बळावर माणूस कुठपर्यंत जाऊ शकतो हे आजच्या लोकांकडून कळतं, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी प्रसारमाध्यमांचं देखील कान टोचले आहेत. वस्तुस्थितीला धरून बातम्या दिल्या पाहिजेत. TRPसाठी कधीकधी बातम्या रंगवून सांगितल्या जातात, मात्र तसं करू नका. त्यामुळे एखाद्या शहराची बदनामी होऊ शकते. बीड आणि बीडकरांची बदनामी थांबवण्यासाठी एकत्र आलं पाहिजे. चुकीच्या गोष्टीला समर्थन न करता सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे. ग्रामीण मराठी पत्रकारितेला एक विशेष परंपरा आहे. विविध लढ्यात पत्रकारितेचे मोठं योगदान आहे, ते टिकवलं पाहिजे. मीडियाने वाईटाला वाईट आणि चांगल्याला चांगलं म्हटलंच पाहिजे. मीडिया ट्रोलमुळे एखादा माणूस आयुष्यातून उद्ध्वस्त होतो. AIचा वापर पत्रकारितेला केला पाहिजे. आता ते सगळ्या क्षेत्रात वापरले जाणार आहे, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. दरम्यान बीड जिल्ह्यात शहरापासून 10 ते 15 किलोमीटर अंतरावर विमानतळ उभारणार असं आश्वासन देखील अजित पवार यांनी यावेळी दिलं आहे.